तुम्ही चलबुर्ग्यातून तुमचं ट्रान्सफर होते म्हणजे चलबुर्ग्याचं दुर्दैव आहे म्हणाले.
ते काय वेळ आल्यावर जावं लागतं.
तुमच्यासारख्या देव माणूस साहेब आमच्या चलबुर्ग्याला भेटणार नाही.
नाही.
एक जिम्मेदारी, कर्तव्यशील आणि तुम्ही जे घडवलं लेकरांना तसं शाळेत मी शिक्षकांना बघितलं.
हां.
आता आमचं पण एवढं वय झालं, एवढं बाहेर फिरालोय, पण ज्या प्रकारे लेकरांना घडवताय खूप अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी सर.
हां. हं, हं.
आणि तुम्ही जाताय म्हणजे हे दुर्दैव आहे आमच्यासाठी.
ते आता नाही, नाही.
पूर्ण गावाचं नशीब खराब आहे समजा तुमचं ट्रान्सफर होतं म्हणजे.
नाही.
हां,
खूप काही सेवा केली, लेकरांना सवयी लावल्या, अभ्यास म्हणजे काय महत्त्व.
नाही खरंच खूप खूप सेवा, खूपच. तुमचे तुमचे उपकार आम्ही या जन्मात तर पूर्ण गाव आमचं तुमचं आभारी आहे आणि उपकार आहे तुमचा.
हे तसं काही नाही, आपलं कर्तव्य म्हणून करतोय.
खरंच खरंच. नाही नाही, खूपच सर. कर्तव्य आहे आणि कर्तव्य किती निभवतात त्याच्यावरती डिपेंड आहे. पण जी तुमच्या मनानं करताय, तुमची जी मानसिकता आहे काय करायची काय नको करू आणि कितीपर्यंत करू ते काही सीमा नाही तुमच्या कार्याला.
हां.
ठीक आहे, नाही तर कर्तव्य तर सगळेच करतायत.
धन्यवाद. हे
नाही खरंच सर, आम्ही आमच्याकडे आम्ही निशब्द आहे तुमच्याबद्दल, आमच्याकडे शब्दच नाही तुमच्याबद्दल कौतुक करायला. तुमचं कौतुक आम्ही आमच्या शब्दामध्ये करू शकत नाही.
तसं काय नाही.
आभाळा एवढं तुमचं कौतुक आहे.
नाही नाही, तसं काही नाही.
ठीक आहे, गगनात न मावणारं कार्य आहे तुमचं.
ओके.
कारण मी बघतोय तुम्ही जसं करताय खूपच सुंदर आहे, खूपच अप्रतिम कार्य आहे साहेब तुमचं.
हां. धन्यवाद बरं का.
खूपच पवळे साहेब, तुमच्याबद्दल आमच्याकडे शब्दच नाहीत आमची तारीफ करा तुमची.
नाही, काही नाही.
हो हो, खूप मुलं घडवले आणि हे आयुष्यभर आठवण ठेवतील.
असंच काम
ठीक आहे, लेकरं सुद्धा तुम्हाला विसरणार नाहीत.
नाही नाही, यापुढे
आम्हाला अजून वाटतंय की तुमचं कौतुकाचं सोडा, पण आम्हाला वाटतंय आम्ही तुमच्या टायमाला स्टुडंट असायला पाहिजे होतो. आमचं नशीब खराब आहे की आम्ही <laughs> तुमचे जर विद्यार्थी असतो तर आमचं भाग्य असतं अजून.
आहे खरं आहे, खरं आहे.
ठीक आहे, <laughs> हां, खूप छान, खरं आहे.
नाही, तसं वाटून जाते लहानपणाला.